सो हॅलो गाईज, आपण पुन्हा एकदा चाललोय फिरायला. म्हणजे हल्ली आमचे ब्लॉग कंटिन्यू येतच नाही आहेत, म्हणजे मलाच नाही, मूड पण नाही होतं आणि नाही होत आहे. पण आता आपण आजचा ब्लॉग टाकू. आम्ही चाललो आहे फिरायला आणि मला थोडीशी शॉपिंग पण करायची आहे, पण मी फक्त माझ्यापुरती करणार आहे, हवे कोणाला देणार नाही. सो बघा तुम्ही आमचा ब्लॉग कसा वाटतोय तुम्हाला. आम्ही परत एकदा चाललो आहे सिधीविनायकला. सो भाई जाम ऊन आहे, जाम म्हणजे खूपच ऊन आहे. आणि ही कॅप पण मी दुसरीच घेतली आहे, पण ठीक आहे, आता मी नवीन कॅप घेईल. आणि आम्ही चाललो आहे आज परत फिरायला, सिधीविनायकला जायचं आहे. आणि मुंबईमध्ये तर तुम्हाला माहिती आहे किती गरमी आहे आतमध्ये. सो तरी पण आता आम्ही निघालो आहे. दुपारचे 12:30 झाले, सकाळी निघायचं होतं तो आता निघालो आहे. सो अभी अभी जा रहे हैं. चलो रिक्षा वाले भैया, रिक्षा वाले भैया बहुत स्लो गाडी चला रहे हैं. अरे ती दुसरी कॅब घ्यायला पाहिजे होती. ही बघ कशी वाटते, गरम होत आहे. गोरी दिसते ना मी? गोरी जाऊ, गोरी जाऊ. तुमच्या वालधुनीला काय दाखवायचं? आमच्या भाऊजींची डिमांड होती रोड दाखवायची, आता आम्हाला रोड दाखवायची हवस होती, कारण ही वालधुनी आहे, वालधुनीवाले असे. गरमी गर्दी. आणि आम्हाला खूप दिवसानंतर बसायला भेटलंय. बाबा, हा वेंडर्स. वाघ बघायचे नाही, बोल, वाघ बघायचे आहे. हा, पाण्यामध्ये म्हणजे ती त्या ह्याच्यातच घुसेल. खाऱ्या पाण्यात, खाऱ्या पाण्यात जायचं. ए नो. माशी जास्त शेम शेम आहे. ए, आपण पाण्यामध्ये जायचं, बममध्ये, मोठ्या बममध्ये जायचं. परी, तुला माहिती आहे इथं ना खूप मोठा, परी, इथं ना खूप मोठा मम्मम आहे. आपण गेलेलो ना मम्मम मध्ये. हा, त्या मम्मम मध्येच मला सोडून या. परत परत. दो बोतल, दो बोतल, पाणी में गई, पाणी में गई. छपक छपक. अगं असं कर ना, पाणी में गई, पाणी में गई. ते काय नाही करायचं. नो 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 बेटा नो.
खूप गरम होत आहे, म्हणजे लिमिटच्या बाहेर गरम होत आहे. अशीच मी ड्रेस नाही घातला, मी ड्रेस घातलेला तो मी काढून आले आणि एकदम मम्मीने घातला फक्त ड्रेस. पावजींना आता आमच्या काय पडलीच नाही. मार्केट बंद आहे, आल्यावरती मार्केट चालू होईल.
तुम्हाला काय झालं एवढं पण नका जास्त बोलू.
बरं वाटतोय ना?
बोलतात मला एकतर भूक लागली, माझ्याकडे पोरीला
एसी वाला बघा, एसी वाला हॉटेल. आणि यांना अजून भूकच लागले. सुरुवातच आमची जेवणापासून होते. बघू, मला आता शॉपिंग करायची आहे. मी शॉपिंगच्या हिशोबाने आले.
बरं आहे की इथे झूला प्राणी.
म्हणून मी आता थकले.
हो बेटा, गेली माशी फिरायला. इथून पुढचा प्रवास टॅक्सीने. चालायची कॅपॅसिटी नाही. खूप ऊन आहे, खूप ऊन आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. खूप ऊन आहे मुंबईमध्ये. नाही जमत, म्हणजे आता आपल्या साईड चालवताना नाही जमत. स्पेशली मला नाही जमत. मला सवय झाली गाडीची, त्याच्यामुळे मग बाईकने जायचा प्लॅन होता, पण हे मम्मी वगैरे सगळे ऍड झाले, त्याच्यामुळे मग बाईक नाही आणली. सो आता टॅक्सीने. परी, से हाय.
आपण त्या मावशीकडेच क्रॉस करून हे करूया.
हो ग, हा गर्दी वाटते, गर्दी असणार आहे, कारण आज संडे प्लस सुट्ट्या खूप आहेत, त्याच्यामुळे मग मे बी गर्दी असू शकते. सो आमची आता दर्शनाची सोय झालेली आहे आणि आम्ही दर्शनाला खूप लाईन आहे, खूप म्हणजे खूप लाईन आहे, पण थोडीफार ओळख निघते माझी, पण ओळखतात मला माणसं थोडीशी, त्याच्यामुळे मग आता आम्ही डायरेक्ट एंट्री करणार आहे आणि बाप्पाचे दर्शन घेणार आहे. गणपती बाप्पा, चला.
बोल.
रिमिक्स रिमिक्स.
सॉरी काका, सॉरी.
रिमिक्स आहे ना परी तू कसं?
कैसी अलग दी कमाल.
అందరికి అన్ని నెంబర్లు ఉంటుంది లోపల, అందరికి అన్ని నెంబర్లు.
गर्दी बघा, किती गर्दी आहे ना मम्मी. मम्मी आता
हे मी नाही, चल.
तिकडे जाते ना. तुमचं कसं काढते का?
आम्हाला फायनली एंट्री भेटली. म्हणजे इथे थोडीशी लाईन आहे, पण तेवढी चालून जाईल. आणि आम्ही आता ठीक आहे. हे परीचीच खूप मस्ती चालले. काय आहे परी? पाहणार पाहणार. आणि आमचं खूप मस्त दर्शन झालंय, लवकर झालं. आणि आता आम्ही चौपाटीवरती जाणार आहे. आणि आमचं दर्शन झालं, मग आता आम्ही निघालोय गिरगाव चौपाटीला. ओलाची वाट बघतोय, पण अजून ओला काय आली नाही. आहेत का आपल्याकडे एवढे मोठे मोठे टॉवर? सध्या ह्या टॉवरमध्ये घर घ्यायला मला तर नाही जमणार. CR पेक्षा पण CR आहे ते खूप खूप. तुम्ही बघा किती मोठे मोठे टॉवर आहेत. मी खालीच बरी आहे. वरून खाली. माशी आणि आम्ही बाप्पाला बघितलं.
आम्ही बाप्पा बघूया.
हा, आणि आता आम्ही खूप मोठ्या मम्मम मध्ये चाललोय.
आम्ही देवात
मम्मम मध्ये.
मम्मा मध्ये.
हा, मग आता आम्ही मम्मम मध्ये खेळायला जाणार आहे.
आणि माया मम्मा, माया मम्मा मध्ये वाटते.
मज्जा वाटते.
मी तुला बोलली का ग, तुला मम्मम मध्ये मजा वाटते? बोल, बोलली.
शब्द ऍड करते तर.
आणि तू सांगितलं का आई मी तू बोल नाही तर पहिले इथे बोल.
आई मी ताई पाण्यात दोघं काय काय.
मग आम्ही तिथं खाऊ खाणार आहे, मॅगी खाणार आहे.
मी येते माझ्या नवऱ्याला.
पाणीपुरी खाय.
पिझ्झा पण खाणार. अजून काय? हा, तू ए गेलं ते तू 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 का लय हे आहे का, म्हणजे तू सगळं स्वतःच बोलते?
नाही, नाही.
हा? स्वतः. आता परीला सांगावं नाही लागत, परी स्वतःच बोलते. आता परी एवढीशी होती, आता परी एवढीशीच आहे, पण परी लय बोलायला लागले. हा. हो, भारी आहे ना परी, हे छान दिसते ना?
तेच तो हा पण आहे ना शाहरुख खानचा वगैरे.
पप्पी त्याच्या मग.
नाही, ते लोक तिकडे काय बोलतात त्याला?
मला पप्पी दे ना.
आम्ही रात्रीचा
कोणाची?
मग तू हे ते
इथे ठेवले नाही बघ. ओ. आणि आम्ही फायनली आता आणि आम्ही आता आलोय गिरगाव चौपाटीला. खायचं पहिला, आता खायला चाललोय.
चल असू दे, चल.
चला चला. इथं सावली.
आता परी ऑर्डर करणार आहे. परी ऑर्डर कर, चल. काय पाहिजे?
एक परी तो.
ओ भैया, क्या चाहिए? ओ दुकान वाले भैया.
पावभाजी खाणार आहे का?
राईस.
आम्हाला एक.
आणि आम्ही इथं खायला बसलोय पावभाजी. आणि सगळ्यात महागातलं हॉटेल आहे. आमच्या मम्मीला ताजमध्ये जायचंय, पण आज नाही, दोघीच आम्ही जाणार आहे.
छान आहे.
नानांच्या बड्डेला जायचं का?
अक्कलकोटला जाईल.
अरे हा, आम्ही तेव्हा अक्कलकोटला जाणार आहे. खूप बिझी शेड्यूल असतं माझं, <laughs> खूप बिझी शेड्यूल असतं माझं खरंच. त्याच्यामुळे मग नाही होत जाणं आम्हाला. बघू आता थोड्या दिवसांनी जाऊ.
तिला साधी चड्डी घाल ग पाण्यात जाता.
नागडे ठेव.
अगं उचल तुझी बालदी घे, चल ये इकडे चल. इधर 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 इथं नाही, पुढे पुढे नाही बोल, एवढं गरम नाही तर तुम्हाला लागेल. मी पण चालते.
दिदे, APS मार्केटला जाऊ शकतो ना इथून?
चल लवकर.
तिकडं तिकडं खोलायचं मग.
चल चल लवकर चल.
और ये है हमारे गिरगाव चौपाटी. आता मी पाय वरती केलं, आता काय टेन्शन नाही. ओ ओ ए परीची तर मज्जा आहे. परी, ए परी, ओ हाय. मामा बाहेर आण ना, एवढ्या आतमध्ये नको. परी परत पाणी येणार. लाट आली, लाट आली, लाट आली, आला आला आला, लाट आली, लाट आली. ए मम्मी.
शी, ते गंदू नाही घ्यायचं.
परी से हाय. हाय परी.
खाली नाही करते.
अरे फिश आहे ती, चावल चावल फिश चावल. हे पण टॉटोइज.
असा काढ, फोटो काढ मग.
आईला बोल, आई बालदी दे ना.
फोटो काढ ना.
आई. आम्ही मस्त मोठा हे बनवणार आहे, बोल. हे बघ, घरी घेऊन जाऊया माती. आणि काय करायचं?
चटई घ्या बसायला.
परी बघ, परीत काय आहे? नाही.
कितीला बोलला माहितीये का?
300 रुपये.
300 रुपये.
अरे देवा, भाड्याने नाही देत.
नाही, मला पण तसं वाटलं. परी परी इकडे ये बघ, माती माती इकडे इकडे. आपण पिरामिड बनवूया, पिरामिड बनवूया इकडे. थांब ना, भरू नको बेटा. अशा अशा पिरामिड बनवायचं.
चल, तुला पाण्यात ना भिजू.
बारकी झाली.
ए.
हम पिरामिड बना रहे हैं भैया, ऐसा वाला.
नीट बस.
असू द्या हो, एवढं काय नाही, असू द्या. अरे ही माती नाही राहते.
अगं, पाणी त्यात भरून आणि तेव्हा ती राहणार. जा, पाणी घेऊन आण जा.
शी, खालची वल्ली कशाला काढते माती?
जा ना, ह्याच्यात पाणी घेऊन ये ह्याच्यात.
कशात बालदीत? अशी उभं राहायला पाहिजे ना.
पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी.
बसा ना.
ए चल, कपडे घालून.
घरी जाऊन कपडे धुणार नाही.
कपडे घाण झाले चालेल, पण ही रेती गेली ना तेव्हा लई त्रास होणार.
जा गणेश, मम्मी बघा कुठे गेली परीला घेऊन.